प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेमध्ये आता जळवाजळवीचे खेळ सुरू होणार आहेत. म्हणजे आता सागर सावनीला जळवणार आहे, सावनी सागरला जळवणार आहे, असं काहीतरी भानगड या मालिकेत होणार आहे. तर सुरुवातीला आपण बघतोय ही मुक्ता झोपलेल्या सागरकडे लाडाने बघते आणि विचार करते, हा सागर कोळी असा का वागतोय अचानक, काय झालं असेल याला? कशाला हिमालयात राहिल्यासारखं टेम्परेचर करून ठेवायचं रूमचं, म्हणजे AC फुल केलाय ना सागरने. मग आता मुक्ता विचार करते, ज्याचं डोकं गरम असतं ना त्यालाच लागतं बहुता हे, पण आता सध्या ना काहीतरी चांगलं कारण दिसतंय. पूर्वीसारखा अंगावर खेकसत नाहीये हा, आता शांत राहून विचारतोय सगळ्या गोष्टी आणि चक्क माझ्या बाजूने उभा राहतोय प्रत्येक वेळी. तसं मी तर ह्याच्या बाजूनेच होती प्रत्येक वेळेला, पण चक्क एवढा बदललाय हा, काय झालं असेल कडू कारल्याला? मुक्ता विचार करते आणि पुन्हा एकदा सागरच्या अंगावर चादर टाकून निघून जाते. पहाटे लवकर उठून ती सागरसाठी शिरा करते आणि मनाशीच बडबडत असते, चिंचगुळाची आमटी करावी का? मग स्वाती येते आणि म्हणते, काय गं काय बडबडतीयस मुक्ता? आता मुक्ता म्हणते, अहो काही नाही स्वातीताई, ते मला चिंच द्याल का तुम्ही? स्वाती म्हणते, हो देते ना, काही मदत करायची असेल तर सांग मला. मुक्ता म्हणते, नाही नको, मला चिंचच द्या. आता बोलता बोलता अचानक मुक्ताला ओमेटिंग झाल्यासारखं होतं आणि ती ओमेटिंगसाठी म्हणून जाते तिकडे वॉशरूममध्ये. आता ही स्वाती तिच्या पाठीपाठी येते आणि म्हणते, काय गं मुक्ता काय झालं? आता हा जो सीन आहे ना प्रेक्षकांनो, त्यांनी एवढा फास्ट दाखवून दिला आहे, मी तुम्हाला डिटेलमध्येच सांगतेय. तर सागरलाही काळजी वाटायला लागते, काय झालं मुक्ताला? पण स्वाती स्वतः स्वतः कॉन्क्लुजन काढते की बहुधा हिने चिंच मागितली आणि आता हिला उलट्या होत आहे, म्हणजे हिला दिवस गेले. आणि बाहेर येऊन सगळीकडे गोंधळ करून सांगते, अरे मुक्ता आपली आई होणार आहे, मुक्ता प्रेग्नंट आहे. आणि सगळेजण खूप खुश होतात, बापू, लकी, कोमल. लकी म्हणतो, अरे वा, मी पुन्हा काका होणार, आपल्याकडे बेबी येणार. मग स्वाती म्हणते, बेबी काय बापू काय सगळं चालतील. आणि मग सागरलाही टेन्शन आलंय, हे कसं काय झालं अचानक? बापू म्हणतात, अरे वा सुनबाई, खूप आनंदाची बातमी दिली. मुक्ता आता बाहेर येते वॉशरूमच्या, ती सांगायचा प्रयत्न करत असते असं काही नाहीये, पण आता कोमल म्हणते, मी ना तिकडच्या घरी जाऊन सांगते ही आनंदाची बातमी. कोमल म्हणते, मी जाऊन सांगते वहिनीच्या आईवडिलांना. मग आता स्वाती म्हणते, नाही नाही, एवढ्या लवकर सांगत नसतात. लगेच सई म्हणते, अरे वा, मला छोटी बहीण येणार. मग लगेच मुक्ता म्हणते, अहो खरंच असं काही नाहीये. सागर मुक्ताशी बोलायचा प्रयत्न करत असतो, पण एवढ्या गोंधळात त्याला काही बोलता येईना. आता म्हणजे लगेच खूप कलकलाट सुरू होतो, सगळेजण कॉंग्रॅच्युलेशन मुक्ता असं वगैरे म्हणायला लागतात. मुक्ता भांबावून जाते, स्वाती तिला खाली सोफ्यावर बसवते. मुक्ता सांगायचा प्रयत्न करते, म्हणजे सारखं त्यांनी तेच दाखवलंय, पण आता लगेच तेवढ्यात या इंद्राताई आल्या. लकी म्हणतो, अरे वहिनीच्या आईवडिलांना सांगितलं तर चालतं, मीच जाऊन सांगून येतो. आता तेवढ्यात इंद्राताई येतात आणि म्हणजे त्या मुक्ताला जवळ घेतात. स्वाती सांगते, अगं आई आपली मुक्ता प्रेग्नंट आहे. मग इंद्राताई खूप खुश होतात, तिच्या म्हणजे गालावरनं वगैरे हात फिरवतात मायेने. आणि अचानक त्यांच्या लक्षात येतं, अरे पण आपली सुनबाई तर आई होऊ शकत नाही ना, मग हे कसं काय झालं? आता त्या एवढ्या पटकन बोलून जातात हे की मुक्ताला हर्ट होतं आणि तिच्या डोळ्यातनं लगेच अश्रू यायला लागतात आणि सागरलाही वाईट वाटतं हे ऐकल्यावर.
पण म्हणजे असं त्यांनी एक्सप्रेस नाही केलं आहे, पण मी तुम्हाला सांगते आहे. आता मुक्ता म्हणते, कोण म्हणतं मी आई होऊ शकत नाही, मी तर ऑलरेडी आई झाली आहे माझ्या सई माऊची. आणि ती सईला जवळ घेते. इंदिराताईंना खूप रडू येतं की त्या अशा काय बोलून गेल्या, म्हणून त्या म्हणतात होय गं पोरी होय. आता स्वातीला पण वाईट वाटतं की आपण असं बोलायला नको होतं. आणि मग ही सई पप्पी घेते मुक्ताची आणि मग इंदिराताई पण तिच्या डोक्यावरनं हात फिरवतात आणि म्हणतात माझ्या मेलीचं तोंड ना असंच फटकळ आहे बघ, काय बोलून जाते ना माझं मला कळत नाही. अगं पोरी तू आई झाली आहेस, कोण म्हणतं खरंच तू आई नाही आहे ते. म्हणजे इंदिराताईंना पण या गोष्टीचं वाईट वाटते. आता अचानक यांना काहीतरी जळायचा वास येतो म्हणून सगळेजण गॅसकडे धावतायत. सागर आणि बापू लकी. सागर गॅसवरचं झाकण काढतो तर शिरा जळालेला असतो. इंदिराताई म्हणतात बाई बाई असं कसं जळाला शिरा. स्वाती म्हणते अगं मम्मी माझ्याकडूनच चुकून राहिला तो. मुक्ताला फार वाईट वाटतं, शिरा सगळा जळून गेला. मुक्ता म्हणते अरे मी पटकन काहीतरी करते तुम्हा सगळ्यांसाठी. आता या इंदिराताई म्हणतात राहू दे तू सुनबाई मी करते. पण बापू म्हणतात अरे त्याच्यात काय एवढं, खाऊन बघा बरं कसा आहे तो शिरा. मग आता हे सगळेजण एक एक घास खातात. स्वाती म्हणते बापू माझ्यामुळेच जळाला हो, मीच गॅस बंद करायची विसरून गेले. मुक्ताला फार वाईट वाटतं, अगं बाई आपला शिरा जळून गेला. पण आता बापू ही सगळी बाजू छान सांभाळून घेतात. बापू म्हणतात ए स्वाते जा वाट्या आण बरं, काय होतं थोडासा तर जळालाय, वरवरचा शिरा आपण सगळेजण खाऊन घेऊ, किती छान झालाय बघा. आता सागर लगेच वाटीमध्ये प्रत्येकाला शिरा वाढून देतोय आणि सगळेजण लगबगीने ते शिरा खायचा प्रयत्न करताय, पण कोणाचं काय तर कोणाचं काय. इंदिराताई म्हणतात वा वा सुनेच्या हाताने जळाला शिरा तर कसं खाताय, माझ्या हाताने जळाला असता तर. बापू म्हणतात काय ग इंद्रे, अगं पहिल्यांदा झालंय ना सुनबाईकडनं असं, काय होतं थोडासा जळाला शिरा तर खाऊन घेऊ की सगळेजण, गोड मानू. मग मुक्ताला फार वाईट वाटतं आणि इथे त्यांनी पुन्हा premachi गोष्ट ते गाणं प्ले केलंय. सागर वाटीमध्ये शिरा काढून घेत असतो आणि मुक्ताला असं डोळ्याने खुणवत असतो it's okay म्हणून. मुक्ताला खरंच खूप वाईट वाटतं, असं काय होऊन बसलं हे सकाळी सकाळी. पण आता प्रेक्षकांनो पुढे त्यांनी जरा फारच कॉम्प्लिकेटेड दाखवला आहे एपिसोड. आता हा हर्षवर्धन काहीतरी गिफ्ट घेऊन आलाय आणि सावनीला म्हणतोय ऑलरेडी तुला देवाने एवढं फुरसतीने बनवलंय, तू एवढी का एफर्ट घेतेस ग तयार करायला. सावनी म्हणते मग आहेच मी तशी, चल निघायचंय ना आता आपल्याला. तर त्यांनी काहीतरी गिफ्ट आणलंय. आता इकडे सागरच्या ऑफिसमध्ये ना प्रेक्षकांना मीटिंग सुरू आहे, तर मी तुम्हाला डायलॉग टू डायलॉग नाही सांगत, नेमकं काय झालंय ते सांगते. आता सागरने काहीतरी त्यांच्या ऑफिसची बोर्ड ऑफ डिरेक्टरची ही मीटिंग आहे आणि ही लोकं इथे डिस्कस करताय, कोणीतरी श्रॉफ म्हणून पर्सन आहेत ते आले नाही आहेत. तर ह्या बाई म्हणतात त्यांचे शेअर्स आपल्या कंपनीमध्ये बरोबरीच आहेत, ते आल्याशिवाय आपण मीटिंग कशी सुरू करायची. आता सागर म्हणतो मी असं ऐकले की त्यांनी त्यांचे शेअर्स कोणाला तरी विकून टाकले आहेत, पण ते कोण आहेत आपल्याला माहिती नाही आहे. मिहीर पण तेच सांगतो की हो ॲक्च्युली आपल्याला अजून कळलं नाही आहे की मिस्टर श्रॉफचे ते जे शेअर्स आहेत ते कोणी विकत घेतलेत. आता ते बोर्ड ऑफ डिरेक्टर म्हणतात हो पण ते सगळं कोणी विकत घेतलंय काय ते आपल्याला जाणून घ्यावं लागेल, कारण ज्यांनी कोणी विकत घेतलं असेल त्यांच्याशिवाय ही मीटिंग अपूर्ण आहे. मग आता मिहीर म्हणतो ठीक आहे आपण ते बघूयात, पण मला असं वाटतं आपण मीटिंग सुरू करूयात. तर आता तेवढ्यात तिथे सावनी आणि तो हर्षवर्धन दोघंही जण येतात आणि मिहीर आणि हा कोण सागर यांना नवल वाटते की इथे कसं काय आलेत. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे प्रेक्षकांनो, सावनी किती ॲटिट्यूड दाखवते आणि हर्षवर्धन सुद्धा. हर्षवर्धन म्हणतो सॉरी आम्हाला जरा यायला लेट झाला ना. सागर म्हणतो गेट आउट, हे माझं ऑफिस आहे, तुम्हाला इथे कोणी यायला सांगितलं आहे? सिक्युरिटी गार्डला जरा सिक्युरिटी टाईट करायला सांगावी लागेल. तुमची हिंमत कशी झाली इथे यायची? इथे माझ्या ऑफिसमध्ये मीटिंग चालू आहे आणि तुम्ही आलातच कसे? आता सावनी म्हणते सागर अरे एवढा का चिडतोयस? अरे खरं तर आम्ही लवकर यायला हवं होतं या मीटिंगसाठी, पण काय ना बाहेर एंट्री करा, गेट पास घ्या, या सगळ्यामध्ये आमचा खूपच वेळ गेला जरा. सागर सावनीचं काही ऐकूनच घेत नाही, तो म्हणतो shut up and get out. तेव्हा आता हा हर्षवर्धन म्हणतो असं कसं गेट आउट? अरे ज्या श्रॉफची तू वाट बघतोयस ना त्या श्रॉफचे शेअर्स मी विकत घेतले, त्यामुळे आता मी तुझ्या या ऑफिसमध्ये वारंवार येणार, प्रत्येक मीटिंगसाठी आमची हजेरी असणार. हे ऐकून आता मिहीरला आणि सागरला धक्का बसलाय. काय गरज आहे बरं या सावनीला एवढी लुडबुड करायची सागरच्या आयुष्यामध्ये? खरं तर सागरला या गोष्टीचा खूप राग आणि चीड आलेली असते की सावनी आता या ऑफिसमध्ये काम करेल. आता लगेच हा हर्षवर्धन म्हणतो सुरू करूयात का? हर्षात सागर म्हणतो नाही नाही, मी तुझ्यासोबत बिझनेस करणार नाहीये. हर्षवर्धन म्हणतो का रे, तुला भीती वाटते का माझी? मग आता सागर म्हणतो नाही, मला तुझी किळस वाटते, तू ज्या पद्धतीने बिझनेस करतो ना त्या पद्धतीची. हे माझं ऑफिस आहे, मी ठरवेल इथे कोणी थांबायचं आणि कोणी इथून निघून जायचं ते. आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. पण मग आता ते बोर्ड ऑफ डिरेक्टर ह्या सागरला म्हणतात सागर जरा शांत व्हा, आता हेच आपले शेअर होल्डर्स आहेत ना, त्यामुळे आता आपल्याला आपल्या प्रोडक्टबद्दल ह्यांच्याशी डिस्कस करावंच लागेल, त्यांच्याकडे पूर्ण लीगली ह्या सगळ्याचे अधिकार आहेत. आता हे सगळे मिळून सागरला कन्व्हिन्स करतायत. अहो सागर सर जरा प्रोफेशनली विचार करा, शेवटी आपल्या प्रोडक्टचा प्रश्न आहे. त्यामुळे सागरला नाईलाजास्तव हो असं म्हणावंच लागतं. सावनी आता सागरला हात मिळवायचा प्रयत्न करते, काय मग सागर आता ऑफिशियली आपण पार्टनर आहोत ना? पण सागर त्याचा हात खिशात घालून घेतो. मग सावनी म्हणते अरे आपल्या नवीन असोसिएशनची सुरुवात छान व्हावी ना म्हणून मी तुझ्यासाठी छान सरप्राईज आणलाय. आता ते गिफ्ट आणण्यात येतंय तिथे, तर आता सागरला म्हणण्यात येतंय की ते गिफ्ट त्याने ओपन करावं. सावनी म्हणते अरे बघ तरी, खूप सुंदर गिफ्ट आहे तुझ्यासाठी, खूप स्पेशल गिफ्ट आहे, तुला खूप आवडेल सागर. सागर ते गिफ्ट ओपन करतो तेव्हा त्यावरती सावनीचा फोटो असतो, त्यामुळे त्याला खूप राग येतो त्या गोष्टीचा. तो म्हणतो हे काय आहे, हे कशासाठी आणलं इथे? मग आता हा हर्षवर्धन म्हणतो अरे मला इन्फॉर्मेशन होतीच की तुम्ही तुमच्या प्रोडक्टसाठी नवीन मॉडेल शोधताय आणि यापेक्षा सुंदर मॉडेल तुम्हाला शोधूनही सापडणार नाही, मला खात्री आहे. मग काय म्हणताय सगळेजण तुम्ही? मग सगळेच बोर्ड ऑफ डिरेक्टर म्हणतात हो हो हर्षवर्धन सर तुम्ही अगदी बरोबर बोलताय. पण सागर मात्र सावनीच्या या फोटोला विरोध करतो आणि म्हणतो नाही नाही, माझ्या प्रोडक्टची मॉडेल कोण असेल ना हे मी ठरवणार आहे. लगेच ही सावनी म्हणते अरे काय सागर, कशाला दुसरी मॉडेल पाहिजे तुला?
माझ्यासारखा एवढा सुंदर चेहरा समोर असल्यावरती कशाला वेळ वाया घालवतोयस तू? सागर सावनीला छान उत्तर देतो, चांगलं काहीतरी पाहिजे असेल ना तर त्यासाठी वाट बघावी लागते. रेडी टू कुक पास्ता मिळत असेल 2 मिनिटात, पण पुरणपोळीसारखा रिझल्ट पाहिजे असेल ना तर त्यासाठी वेळच द्यावा लागतो. आता हे ऐकून सावनीला राग येतो. मग लगेच हर्षवर्धन म्हणतो, ठीक आहे तुला 2 दिवस देतो मी, तू 48 तासामध्ये सावनीपेक्षा सुंदर मॉडेल शोधून दाखवायचीस. आता चॅलेंज एक्सेप्ट करतो लगेच हा सागर. मग सावनी पण म्हणते, बरं ठीक आहे, तू शोधलेली मॉडेल जर या बोर्ड ऑफ डिरेक्टरला आवडली तर मी बॅकआउट करेल, पण मला माहिती आहे तशी वेळच येणार नाहीये, कारण माझ्या इतकी सुंदर बाई तुला शोधून सुद्धा सापडणार नाहीये, अशक्य आहे तुझ्यासाठी शोधणं. या प्रोडक्टसाठी मीच आणि मीच परफेक्ट मॉडेल आहे. सागर म्हणतो, ते मला वाटलं पाहिजे ना. सावनी म्हणते, वाटेल रे, नक्की वाटेल. हा फोटो ना तू तुझ्या केबिनमध्ये ठेव आणि पुढच्या 48 तासात त्या फोटोकडेच बघत बस. आत्तापर्यंत तुला जे माझे गुण दिसले नाही ना ते तुला आपोआप दिसायला लागतील. हर्षवर्धन म्हणतो, हो चांगली आयडिया आहे. सागर म्हणतो, अरे पण त्यापेक्षा उलटही काहीतरी होऊ शकतं ना, म्हणजे आत्तापर्यंत तुझ्या जे दोष मला दिसले नाही ना तेही दोष दिसायला लागतील तुझा फोटो पाहिल्यावर. <laughs> सागरने चांगलाच पचका केलाय सावनीचा. आता लगेच सावनी म्हणते, बघूयात बघूयात, मॉडेल तर मीच होणार आहे, बघूयात आपण सगळे. मग सागर म्हणतो, हो बघूयात ना कोण मॉडेल होतंय ते. आता प्रेक्षकांनो, इथे तर त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण आता मला सांगा, आपण मालिकेला एवढं ओळखून बसलोय ना की पुढची स्टोरी काय असेल हे आपल्याला तेव्हाच कळतं. आता ऑब्व्हियसली या म्हणजे सावनीला जळवण्यासाठी तो मुक्ताचा वापर करणारच आहे सागर, त्यामुळे आता मुक्ता ऑफिसला आल्यावरती मुक्ताला ही सगळी भानगड कळते. पण सागर आता मुद्दाम असं प्रिटेंड करतोय सावनीला की त्याचं मुक्तावर खूप प्रेम आहे आणि दोघांचं चांगलं बसतान बस. सावनीला जेलस फील व्हावं म्हणून त्याने मुक्ताला त्याच्या कंपनीची CEO पण केलंय. म्हणजे बिचारी मुक्ता चांगली डेंटिस्ट होती, आता विनाकारण तिला या फील्डमध्ये घुसवलंय. <laughs> कसा वाटला तुम्हाला हा रिव्ह्यू मला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी. धन्यवाद.